नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया दिवसभरातील काही ठळक घडामोडी. धुळ्यात 3 ते 4 लाखाची कॉपर वायर चोरी. बनावट कागदपत्रांच्या आधारे धुळ्यातील स्वस्तिक टॉकीच्या जागेची विक्री. पत्रकार परिषदेत संजय मुंदडा यांची माहिती. भव्य भीम केसरी कुस्ती स्पर्धेला उत्साहात प्रारंभ. चावडी वाचन कार्यक्रमात चिमुकल्या विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. श्री हनुमान जन्मोत्सवानिमित्त धुळ्यातील श्री पंचमुखी हनुमान मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन. आता पाहूया बातमीपत्र विस्ताराने. Dhule शहरातील जिल्हा क्रीडा संकुल जवळील इंद्रप्रस्थ कॉलनीतील नवीन बांधकाम करण्यात आलेल्या बंगल्यातून 3 ते 4 लाख रुपयांची कॉपर वायर चोरी झाल्याचं आज सकाळी समोर आलं. या संदर्भात अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा नोंदवण्याचं काम सुरू होतं. जिल्हा क्रीडा संकुल जवळील इंद्रप्रस्थ कॉलनीतील नव्या बंगल्यातून 3 ते 4 लाखांची कॉपर वायर चोरी झाली. Dhule शहरातील पश्चिम पोलीस स्टेशन हद्दीत असलेल्या जिल्हा क्रीडा संकुला शेजारील इंद्रप्रस्थ कॉलनी सर्वे नंबर 33/2/3 मधील 120 नंबर प्लॉट पहलवान बाबूराव बोरसे यांच्या घरातील 3 ते 4 लाख रुपयांची कॉपर वायर चोरट्यांनी लंपास केली. घरात नव्या घराचे काम फिटिंगचे काम सुरू असताना रात्री चोरट्यांनी सदर कॉपर वायर चोरून नेली. या संदर्भात पश्चिम पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होण्याचे काम उशिरापर्यंत सुरू होते.
यश प्रकाश बोरसे माझं नाव, राहणार वाडीभोकर रोड, प्रोफेसर कॉलनीत. माझ्या नव्या घराचं इंद्रप्रस्थ कॉलनीमध्ये घराचं काम चालू असताना रात्री 1:30 ते 2 वाजेच्या सुमारास पूर्ण घराचे तांब्याच्या वायरिंग ह्या पूर्ण काही जे चोर कोणी आहेत त्यांनी पूर्ण कापून घेऊन गेले. पूर्ण लाईन अंडरग्राऊंड लाईन असताना पूर्ण ओढून ओढून काढली आणि पूर्ण कापून त्यांनी तांब्याची एक एक वायर घरामध्ये सोडलेली आहे पूर्ण ओढून. त्याच्यानंतर पूर्ण आता पुढचं एवढं नुकसान 3-1 लाख रुपयाचं नुकसान आहे. त्याच्यानंतर ज्या रूममध्ये कॉटच्या बेडमध्ये पूर्ण बंडल होते वायरिंगचे, ते बंडल सुद्धा त्यांनी पूर्ण उचलून घेऊन गेले तांब्याचे.
आणि अंडरग्राऊंड वायरी आता एवढं काम आहे की स्लॅब वगैरे पुरं प्लॅस्टर करून सरी परत वायरिंग टाकावं लागतील नवीन परत आम्हाला पूर्ण.
मागणी काय?
फिर्याददार.
दाखल करणार पश्चिम पोलीस स्टेशन. चोरांचा बंदोबस्त लागला गेला पाहिजे आणि खूप त्रासदायक आहे. आता पण त्यांनी 5-6 दिवसा पहिले पण इथं फ्रेमा इथे पण रात्री परत चोरून इथे नाल्यात फ्रेमा वगैरे ठेवल्या होत्या त्यांनी. रात्री चोरून इथे अजून वस्तू म्हणजे खूप त्रास देतात त्या कॉलनीत सगळ्यांनाच आणि दर 4-5-8 दिवसात चोरी करतातच ह्या एरियात. चोरांचा बंदोबस्त पोलिसांनी करावा, जास्त वाढवावा.
Dhule शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या स्वस्तिक टॉकीज व आजूबाजूची जागा आमच्या मालकीची असताना ती बनावट कागदपत्रांच्या आधारे परस्पर विक्री करण्यात आली असल्याची माहिती रेखा योगेश शाह यांनी पत्रकार परिषदेत दिली. फुलवाला चौकातील एका हॉटेलमध्ये झालेल्या या पत्रकार परिषदेप्रसंगी रेखा शाह यांच्यासह मनन शाह, चेतना शाह व संजय मुंदडा उपस्थित होते. यावेळी माहिती देताना रेखा शाह म्हणाल्या की, आमचे आजोबा मोतीलाल शेठ गोपालदास गुजराती शहा हे Dhule शहरातील नगरसेठ म्हणून प्रख्यात होते व त्यांची Dhule शहरात शेकडोहून अधिक मिळकती होत्या. त्यांच्या मृत्यूच्या पश्चात त्यांची चारही मुले अनुक्रमे हिरालाल मोतीलाल शहा, बाबूलाल मोतीलाल शहा, नेमीचंद मोतीलाल शहा, युवराज मोतीलाल शाह यांनी सिटी सर्वे कार्यालयात 24 सप्टेंबर 1954 रोजी अर्ज देऊन तोंडी वाटणी करून सर्व मिळकती या ज्या त्याच्या हिस्सेवाटणीत आलेल्या मिळकती नावावर करून घेतल्या. त्यातही बऱ्याच मिळकतीवर मोठे पुत्र हिरालाल मोतीलाल शाह हे कुटुंब मॅनेजर म्हणून त्यांची नावे होती. ती सर्व नावे तोंडी वाटणीवेळी ज्याच्या त्याच्या हिश्श्यांच्या मिळालेल्या मिळकतीवर नावे लागून वडिलांचेच म्हणजेच मोतीलाल गोपालदास गुजराती शहा व मॅनेजर असलेले थोरले बंधू हिरालाल मोतीलाल शाह यांची नावे कमी होऊन त्यापुढे कंस लागले व दिनांक 29 सप्टेंबर 1954 रोजी मिळकत जागेवर नावे दाखल झाली व जो तो ज्याच्या त्याच्या मिळकती हा त्याच्या त्याच्या गरजेप्रमाणे आपल्या मिळकती अनेक प्रॉपर्टीमधील किंवा त्यातील भाग विक्री करत राहिले. त्यातच एक मिळकत सिटी सर्वे नंबर 1466 ही मिळकत आमचे सासरे नेमीचंद मोतीलाल शहा गुजराती यांच्या हिश्श्याला आली होती व त्यांचा उदरनिर्वाहाकरिता त्यांनी मिळकतीचा बराचसा भाग विक्री केला. उरलेला काही भाग हा सन 1972 रोजी आपली पत्नी चंद्रावती नेमीचंद शाह तथा मुलगा योगेश नेमीचंद शाह यांना तोंडी वाटणीद्वारे देऊन व त्याचा पोटहिस्सा करून त्याचे स्वतंत्र मिळकत कार्ड बनवण्यात आले व त्याचे नंबर 1466/4 व 1466/5 अशामध्ये त्यांनी नावे समाविष्ट केली.
नेमीचंद सेठ यांच्या 1466/1 मधील काही जागा त्यांचे पुतणे प्रदीप हिरालाल शाह यांनी त्यांच्या पत्नी पौर्णिमा प्रदीप शाह यांच्या नावावर विकत घेतली व तिथे त्यांनी त्यांच्या राहण्यासाठी बंगला बांधला. असे सर्व असताना प्रदीप हिरालाल शाह यांनी सिटी सर्वे नंबर 1466/1 या मिळकतीचा बनावट सिटी सर्वे उतारा काढून, ज्यामध्ये वडिलांच्या नावापुढे 1954 सालीचा कंस लागलेला असताना त्यांच्या नावावरचा उतारा त्यांच्या मृत्यूनंतर म्हणजेच 1977 नंतर जवळपास 35 वर्षानंतर काढून त्यावरील कंस कार्यालयातील कर्मचाऱ्यांना हाताशी धरून बनावट मिळकत पत्र बनवण्यात आले. वास्तविक 2011 पूर्वी जवळपास 1466/1 मधील सर्व मिळकत मूळ मालक नेमीचंद शेठ यांनी विक्री केलेली होती. प्रदीप हिरालाल शाह यांनी बनावट कागदपत्रांद्वारे दिनांक 24 नोव्हेंबर 2024 रोजी सिटी सर्वेला अर्ज देऊन 30 नोव्हेंबर 2011 रोजी हिरालाल शेठ यांच्या वारसदारांची नावे लावून घेण्यासाठी नगर भूमापन यांची मंजुरी व स्वाक्षरी नसताना नावे लावून घेतली, असा आरोप रेखा शाह यांनी केला आहे.
तुम्ही आले, तुम इस पत्रकार परिषद में आने के लिए आपका आभार हूँ। और मेरा नाम रेखा योगेश शाह है और मेरे मिस्टर का नाम योगेश नेमीचंद शाह है और मैं इस धुलिया की बहू हूँ और नगर सेठ की बहू हूँ। और मेरे पति योगेश नेमीचंद शाह का स्वर्गवास 17 सितंबर 2024 को हुआ है। अभी 6 महीने हुए हैं। अनेक देने के लिए पंचायत में मेरी सुनती सेठ प्रदीप हीरालाल शाह मेरे जेठ है और इस सासू पति एवं सासू की संपत्ति हड़पने का प्रयास करते हैं प्रदीप हीरालाल शाह ने। मेरे जो प्रॉपर्टी है वो प्रदीप हीरालाल शाह हड़पना चाह रहे हैं और इस आशय पर सूचना में मैंने आपको यहाँ पे बुलाया है और मैं ये चाहती हूँ मेरी इतनी आप मदद कर सकते हैं कि मेरे को न्याय दे सकते हैं जो मेरी प्रॉपर्टी ले रहे हैं। और इस कार्य में संजय मुंदड़ा अनेक द्वारा मेरे पति ने उनसे ये व्यवहार किया था और उसके वजह से 2024 में उनका डेट हो गया, इसलिए उन्होंने मेरे जेठ ने ज़्यादा ये किया हुआ है, इसलिए उन्होंने मेरा ज़्यादा फायदा उठाया हुआ है।
और इसके आगे संजय मुंदड़ा भैया बता देंगे।
धुलिया शहर में 1466-4 और 1466-5 में मेरे पिताजी की प्रॉपर्टी है, सस्ती टॉकीज करके। वो टॉकीज में संजय मुंदड़ा जी से हमारा विचार हुआ है और उसमें हमने अभी बेचने का सेटलमेंट करके बेचने का निर्णय करा और उसमें अभी हमारी प्रॉपर्टी पे दूसरों ने अपना नाम चढ़ा के गैर कायदेशीर बेच डाले और उसमें भी अब कौन कौन मिले हुए, क्या मिले हुए, बहुत उसमें पॉलिटिकल वगैरह लोग मिले हुए हैं, तो उसकी आप चौकसी करिए और हमारा आवाज़ उठाइए। और प्रदीप हीरालाल शाह इनने खरीदी बेची है, उनका काका है, उनका कोई इसमें लेना ना देना है।
फिर भी उन्होंने अपना नाम चढ़ाया गलत पेपर से और फिर बेचा।
फिर भी
मैंने बोला।
छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचं औचित्य साधत Dhule जिल्हा राष्ट्रीय तालीम संघ Dhule व Dhule तालुका तालीम संघ यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित भव्य भीम केसरी कुस्ती स्पर्धेचा उत्साहात प्रारंभ करण्यात आला आहे. जिल्हा राष्ट्रीय तालीम संघाच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचं औचित्य साधून दिनांक 4 ते 6 एप्रिल दरम्यान सकाळी 9 ते 12 यावेळेत देवपूर परिसरातील स्टेडियममध्ये भीम केसरी कुस्ती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. आयोजित 3 दिवसीय या भीम केसरी कुस्ती स्पर्धेत विविध मल्लांनी उत्स्फूर्तने सहभाग नोंदवला आहे.
छत्रपती शिवाजी महाराज जयंती, महात्मा फुले जयंती व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त भव्य दिव्य कुस्ती स्पर्धा भरवण्यात आली आहे. तिचा कालावधी 5 एप्रिल व 6 एप्रिल आहे. तिथं आमचे मान्यवर तालुका तालीम संघाचे अध्यक्ष राजवंती कदम मांडे, कंटेपा नागाव आकाश कोरे, चेतन गवळी, शोएब बेग, सुहास आंबळकर यांनी सर्वांनी मार्गदर्शन करून सुनील चौधरी यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली कुस्त्या भरवण्यात आल्या आणि इथं जास्तीत जास्त मल्लांनी सहभाग घेतला आहे. यांना 400 ते 500 मल्लांनी सहभाग घेतला आहे. इथं प्रथम कुस्तीगिरास गदा देण्यात येणार आहे व द्वितीय क्रमांकास ट्रॉफी आणि कॅश पारितोषिक देण्यात येणार. सर्व पंचांचा याच्यात चांगला सहभाग आहे.
कुस्ती क्षेत्र हा संपत चालला होता. तर योगेश पगारे यांनी त्याच्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त तर कुस्त्या घ्यायच्या बुवा असं आयोजन केलं त्यांनी. सगळे पंच, सगळे तालीम संघाचे त्यांना विचारून बुवा आपल्याला कुस्त्या घ्यायच्या, कुस्त्या घडवायच्या आहे. तर त्याच्यावर आज म्हणजे त्या कुस्त्या संपत चालल्या आहेत त्या, पण असे जे पैलवान आहे आज त्यांच्यामुळे आज जिवंत होत चालले आहे कुस्त्या आता.
या कुस्त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरां साहेबांच्या जयंतीनिमित्त मॅटवर कुस्त्या घेतलेल्या आहेत. 400-500 जणांचा सहभाग आहे याच्यात आणि सगळ्या आपल्या पब्लिकाचाही सहभाग आहे त्याच्यात. एकदम तोलामालाने एकदम शांत पद्धतीने कुस्त्या चालू आहे. पासून तर केसरीपर्यंत याच्यात जो पहिला येईल त्याला गदाबी आहे आणि योग्य ते मानधन पण आहे, ट्रॉफी पण आहे.
वाल्मिक भाऊ मराठे यांच्या इथे आगमन झाले, त्यांचं आम्ही मनापासून स्वागत करीत आहोत.
योगेश पगारे यांनी कोणाकडनं 10 रुपये नाही मागतात, त्यांनी स्वखर्चांनी केलेले आहे. आणि जी केसरी कुस्ती आहे त्याच्यासाठी राजवर्धन कदम बांडे यांनी 11,000 रुपये दिले.
राखी बेग पैलवान यांचे आम्ही मनापासून स्वागत करतोय. सर्व आलेल्या कुस्तीगीरांचं, वस्ताद यांचं सर्वांचं मनापासून स्वागत.
राकेश माळी सेकंडवाल्याला 5,000 रुपये दिले. ते यांनी योगेश पगारेंनी पैसे मागितले नाही, यांनी स्वइच्छाने ते पैसे दिले.
Dhule तालुक्यातील नेर येथील जिल्हा परिषद शाळा रायपट येथे आज निपुण महाराष्ट्र अभियानांतर्गत चावडी वाचन कार्यक्रम उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट असे वाचन केले. शाळेतील इयत्ता पहिली ते चौथीचे सर्व विद्यार्थी वाचनात सहभागी झाले. प्रमुख अतिथी व पालकांनी विद्यार्थ्यांचे वाचन घेतले. विद्यार्थ्यांचे वाचन पाहून समाधान व्यक्त केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मुख्याध्यापक व सर्व शिक्षकवृंद यांनी परिश्रम घेतले. निपुण महाराष्ट्र अभियानांतर्गत चावडी वाचनाचा कार्यक्रम दिनांक 5 एप्रिल 2025 रोजी जिल्हा परिषद शाळा रायवट, नेर, तालुका जिल्हा Dhule येथे प्रमुख अतिथी ग्रामपंचायत सदस्य दीपक भाऊ मोरे, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष हिरामन मोरे, ग्रामपंचायत सदस्या जिजाताई मालचे, मुख्याध्यापिका कमला बैसाणे, भाजप पदाधिकारी, शिक्षक, पालक व सर्व शिक्षकवृंद यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहाने संपन्न झाला.
माझे नाव प्रियंका आबा बिलाडे. शाळेचे नाव जिल्हा परिषद शाळा महाल रायवटणे. इयत्ता तिसरी. गोष्टीचे नाव शोध घराचा. संध्याकाळची वेळ होती. छोटा रामू आपल्या घराबाहेर खेळत होता. त्याला एक सुंदर ससा दिसला. रामूला वाटले त्या सशाला पकडूया, म्हणून तो सशाच्या मागे धावला. रामूला आपल्याकडे येताना पाहून ससा पळू लागला. रामू सशाचा पाठलाग करत होता. ससा पळत पळत रामूला खूपच लांब घेऊन गेला. जिथे खूपच झाडी होती. ससा त्या झाडीत निघून गेला. पाठलाग करता करता रामू दमला. त्याने घरी परत जाण्याचे विचार केली. सशाला पकडायच्या नादात तो खूपच दूर निघून गेला. त्याला त्याचे घर दिसत नव्हते. रामू रडू लागला. एका खारुताईने रामूला रडताना पाहिले. ती झाडावरून खाली आली. खारुताई रामूला म्हणाली, घाबरू नकोस बाळा, काय झालं तुला सांग तरी मला.
माझे नाव रितेश गुलाब माळी. शाळेचे नाव जिल्हा परिषद शाळा महारायवटनेर, इयत्ता तिसरी. गोष्टीचे नाव उड्या मारणारे पायमोजे. एके दिवशी सकाळी सकाळी माधव तळ्याजवळ आला. तळ्यात थंडगार पाणी त्याला फारच आवडायचे. तळ्यात तुंबायला तर त्याला खूप मजा यायची. माधवने बूट आणि पायमोजे काढून बाजूला ठेवून दिले. त्याने आपले कपडेही काढून बाजूला ठेवले. तो तळ्याकाठी पाण्यात पाय सोडून बसला.
माझे नाव ज्ञानेश्वरी रवींद्र माळी. शाळेचे नाव जिल्हा परिषद शाळा महारायवणे, इयत्ता तिसरी. गोष्टीचे नाव मिलीचे केस. मिलीचे केस लांब होते. आई तिच्या केसांच्या दोन वेण्या घालत होती. आईला मिलीच्या केसांची वेणी घातलेली आवडत होती. आई मिलीच्या केसांना रोज तेल लावत होती. ती तेल लावून रोज मिलीच्या दोन वेण्या घालत होती. मिलीला वेण्या घातलेले आवडत नव्हते. मिलीला केस मोकळे ठेवणे आवडत होते. तिला भुरभुर उठणारे मोकळे केस चांगले वाटत होते. ती बोटांना केसांच्या पट्ट्या बनवीत असायची. आई वेणी घालायची तेव्हा मिली अस्वस्थ व्हायची. ती खूप घट्ट वेणी घालायची. मिलीला खूप त्रास व्हायचा.
Dhule शहरातील पांझरा नदी किनारी असलेल्या प्राचीन श्री पंचमुखी हनुमान मंदिरात दरवर्षाप्रमाणे हनुमान जन्मोत्सव सोहळा येत्या 12 एप्रिल रोजी साजरा होणार असून त्यानिमित्ताने विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. यात दिनांक 12 एप्रिल रोजी सायंकाळी 5 ते 7 वाजेच्या दरम्यान हनुमान चालिसा व रामरक्षा स्तोत्र पठण, दिनांक 9 व 10 एप्रिल रोजी अखंड रामायण पाठाचं आयोजन करण्यात आलं आहे. 11 एप्रिल रोजी दुपारी 4 ते सायंकाळी 7 वाजेच्या दरम्यान सुंदरकांड पाठ, 56 भोग महाप्रसाद व रात्रभर भजन कीर्तनाचा कार्यक्रम होणार आहे. शनिवार दिनांक 12 एप्रिल रोजी पहाटे 5 वाजता भजन व सकाळी 6 वाजता जन्मोत्सव आरती व बालभोग लावण्यात येणार आहे. सायंकाळी 6 ते रात्री 11 वाजेपर्यंत महाभंडाऱ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. तरी ज्या भाविक भक्तांना भंडाऱ्यासाठी काही देणगी द्यावयाची असेल त्यांनी पंचमुखी हनुमान मंदिराचे पुजारी पंडित शिवप्रसाद सत्यनारायणजी शर्मा उर्फ गुरुजी यांच्याशी संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलं आहे. शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर.
धुळ्यात 3 ते 4 लाखाची कॉपर वायर चोरी. बनावट कागदपत्रांच्या आधारे धुळ्यातील स्वस्तिक टॉकीच्या जागेची विक्री. पत्रकार परिषदेत संजय मुंदडा यांची माहिती. भव्य भीम केसरी कुस्ती स्पर्धेला उत्साहात प्रारंभ. चावडी वाचन कार्यक्रमात चिमुकल्या विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. श्री हनुमान जन्मोत्सवानिमित्त धुळ्यातील श्री पंचमुखी हनुमान मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन. आणि याचबरोबर माता हिंगलाज टीव्हीचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा फक्त माता हिंगलाज टीव्ही. जय हिंगलाज.